तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज बघा, आज सकाळीच उठलो आम्ही आरतीसाठी. आता यांची आहे ना शाळा असते ना, आता दादू येईल थोड्या वेळात. किती वाजता असते रे? तू तर म्हटलं 7ला येते ना व्हॅन? 8 वाजता येते ना व्हॅन. मग आंघोळ वगैरे करून रेडी आहोत आम्ही एकदम फास्टमध्ये. आता पूजा आरती करू आपण आणि हे जातील मग शाळेत. मग हे परत येतील 3 वाजता. मग तेव्हा आपण परत ब्लॉग बनवू. ओके ना? बुट शूज आहे ना? अच्छा, दादू कुठे गेला? येईल दादू आता थोड्या वेळात. दादूची आंघोळ सुरू आहे म्हणतात. आता उठला का? लेट उठला दादू ना? हां <coughs> हां. तर सगळ्यात महत्त्वाचं इकडे इकडे एक विषय सांगायचा राहिला. माहिती आहे का काल काय झालं ते? आपण ब्लॉगमध्ये सांगितलं ना की मूर्ती कितीची आहे तुम्ही अंदाज लावा. तर काही लोकांनी अंदाज लावला, कोणी म्हणतात 2000, कोणी 2500, कोणी 3000 असं म्हणतात. तर तुम्हाला आम्ही सांगतो कितीची आहे मूर्ती. आम्हाला आहे ना ते सोन नावाच्या ताई आहेत, त्यांनी ही मूर्ती दिली आणि याच्यावर आम्हाला कन्सेशन मिळून मूर्ती आहे ना आम्हाला कितीला रे? 1300. हां, 1300 रुपयाची मूर्ती आहे. ठीक आहे. म्हणजे ते काल आहे ना मी सांगणार होतो, पण काल मी ब्लॉग बनवत होतो तेव्हा मला कसं वाटायचं माहिती आहे का, ते डेली ब्लॉगिंगची सवय नाही ना अशी, तर मला असं वाटायचं मी आज म्हणजे कालचा ब्लॉग कालसाठी बनवत होतो असं, पण ते कालचा ब्लॉग मी आज अपलोड करणार, आजचा ब्लॉग उद्या अपलोड करणार असं आहे. कळालं का? म्हणजे कन्फ्युजन आहे खूप. ठीक आहे, असो.
ओ भाइयों, ये सेंटी बातें बनने।
तर मित्रांनो हे बघा, दादूची व्हॅन आलेली आहे आणि हे आहेत त्यांच्या व्हॅनचे मालक, चालक, ड्रायव्हर सगळं काय. आणि यांनी खूप चांगली प्रगती केली, हो की नाही?
हो.
पहिले एक छोटी गाडी होती, मग फायनान्सवर घेतली ही ना, फायनान्सवर घेऊन हळूहळू बघा करायचं असलं की माणूस काही करतं.
हो.
म्हणजे तुम्हाला काही याच्यावर काही शिल्लक राहिलं नाही ना?
आतापर्यंत नाही राहील, आता राहील समोर.
आता राहील, आता पैसे फिटलेत त्यांचे.
5 वर्षानंतर.
5 वर्ष मेहनत केल्या तेव्हा ही गाडी आता त्यांची झाली असं.
Congratulation, congratulation, great successful person, good.
Thank you sir, thank you sir, thank you sir.
म्हणजे असते असं करावं लागतं. म्हणजे तेव्हा हिंमत केली तुम्ही तर आज गाडी तुमची झाली.
मेहनत करायला लागते सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
हां, आता आणि सगळ्यांना नेतात, सगळ्यांना खूप छान ठेवतात हे मुलांना. ते काय होळी दिवस सुट्ट्या वगैरे लागतात तेव्हा सगळ्यांना आईस्क्रीम वगैरे हे ते देतात, व्यवस्थित ठेवतात आता.
पार्टी असते मग शेवटला.
हां, पार्टी असते. आता दादू येईल, दादू आहे ना रडतोय म्हणतात आरतीसाठी. आता त्यांना वेळ नाही, आपण करू, ते जातील. असं असं सुरू असतं आता. बाय हिरो. हा घे भांग बघा, भांग कशी आहे बघा. आधी सुरुवातीला पाडून द्यायचं ना घरचे तसे. अरे केस ओलले जाय रे. हा घे पाय पडून घे बघा. हा हा बुट काढतो आधी, त्याला कळतात सगळ्या गोष्टी. हुशार आहे दादू तसा. घे पडून घे पाय. सकाळी म्यूट मोडवर असतो पण सध्या. पाय पड, पाय पड. इथं इथं इथं. नाही नाही पाहत नाही ते. हा ते पाहत नाही. घे घे, गेले गेले. पाय पड, पाय.
पाय पड ना. काय झालं, कस काऊन रडत आहे तू? आरतीसाठी कोण मारलं? कोण मारलं सांग लवकर मला.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
मेको बोल बाई, तू मेको बोल, तू कोण मारलं? कोण हो रे, कोणत्या मुलानं मारलं मला सांग, दाखव. चल चल दाखव ना, मी बोलतो त्याला. चल मी सांगतो त्याला. बघा बाई, काय दादूभाईला कोण मारलं रे, डेंजर. तुला मारलं कोण? कमाल झाली. ये इकडे, याला मारलं तुला मला सांग. हा? कोणी मारलं? हा? घरी मारलं की यांनी कोणी? अमित नाही. हा, इथल्या मुलांनी मारलं म्हणते कोणी. त्याला मारलं म्हणते कोणी काल. तू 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 काऊन मारलं त्यानं? कशी भांडण झाली तुझी? हो, ते बाबाला नाव सांग म्हणते जा.
अरे दादू, कोण मारलं?
हे त्याला टाकू लाग. काऊन मारलं तुला? कोणी मारलं?
ते रुद्राचा भाऊ आहे त्याने.
कोणासोबत भांडण करते मोठ्या मोठ्या मुलांना?
हुशार का खायला काय?
<laughs> जाऊ म्हणते हुशार काय कशाला काय तसंच करते ते. बसा चला जा. आला रे दादूबाई आला रे. हा जाय जा, रडू नको, जा बाय, परत ये. बाय. बाय. दादू तर गेला रडून रडूनच. काय झालं, कुठे भांडण करून आला काय माहिती. त्याचं काही ना काही तसं सुरूच असतं. ठीक आहे, थोड्या वेळात आरती करू आपण आणि मग दादू येईल दुपारी. तर मित्रांनो हे बघा, बाबा करत आहेत आरती आणि बाबाला टोपी चांगली दिसत आहे. कोणती टोपी म्हणतात त्याला?
बागलान.
बागलानी, बागलानी टोपी नाही ना ते कुठं ते ऐरणी असं नाही, ते बोलतात ऐरणी, त्यांनी ते तेच आहे ना टोपी, बागलानी टोपी.
ते बागलान.
ठीक आहे, आता आरती करू आपण. घेतले बाबांनी दिले पैसे मला. दे तूही दे. नाही का?
600 रुपये तुला मी तुला 100 रुपये दिले वाटते त्या दिवशी.
हो आहे का मग तुझ्याकडं? आमचा पैशासाठी सुरू आहे, बाबाकडून पैसे घेतले आता मी. आई पण देत होती तर आई हा
घ्यायचे ना, ऐकून घ्यायचे ना.
ऐकून घ्यायचे असं म्हणतात.
तिच्यातून काढणं एवढं सोपं आहे का?
आज बघा काय नेत आहे बाबा. तर आता बाबाला सोडायला चाललो आपण, सोडून आहे ना परत येऊ. तर मित्रांनो आता आलो मी बाबाला सोडून आणि हे बघा या काकू आहेत ना, लोटा आज तुम्ही स्वतःला पण पाहणार आता व्हिडिओमध्ये. या काकू काल म्हणत होत्या, या वरती येतात कामासाठी, आपले रेंटवर आहेत ना त्यांच्याकडे कामासाठी येतात. तर त्यांचा मुलगा म्हणतात ब्लॉग पाहत होता टीव्हीवर ना, तर त्यांनी म्हटलं म्हणते अरे कोण आहे बघू जरा, पाहू दे मला.
हो हो
तर मग त्यांना ओळखीचं वाटलं, तर त्यांनी सांगितलं. कसे असतात, बरे वाटतात की नाही?
हो एकदम.
बरं वाटते ना पाहून?
हो चांगलं बरं बरं होते किती चांगले ते दादा मस्त करायला हो मम्मी.
हं? हो ना. आता तुमचे मुलं आवडून म्हणजे आवर्जून पाहतील आता, आहे की नाही? तेवढाच आनंद त्यांना, आहे की नाही? तुम्ही त्याच्यात दिसाल ते. तुमची हे आहे म्हणते ते बघा, ते पिन तुमची आहे का?
नाही.
नाही आहे म्हणते काय? हो, ते दादूने दिली आम्हाला, आम्हाला वाटलं तुमचंच आहे काय.
नाही.
चालेल चालेल, ठीक आहे. थोड्या वेळात येईल दादू आता. हे बघा आणखी दोघं जण आलेत आपले ब्लॉग्स पाहतात हे आणि भेटायला येतात. आणि आता गणपती, तुम्ही कुठे? उमरखेड, कोठारीचे आहेत हे.
कोठारी.
आम्ही व्हॉलीबॉल खेळायला जातो यांच्या गावी. आता उमरखेडून तुम्ही इथं आले का?
हो.
कशासाठी, म्हणजे काही काम?
थोडं काम होतं कॉलेजला. काम होतं कॉलेज.
आणि वेळातून वेळ काढून भेटायला येतात असं मला स्पेशल म्हणजे बरं वाटतं खूप तुम्ही येतात तर. पण चांगली गोष्ट आहे. पण कधी कधी नसतो पण मी, त्याच्यामुळे आहे ना काही मुलं आहे ना चालले जातात असं, तर होईलच भेट त्यांची पण, आहे की नाही? आता कधी आता जाणार परत उमरखेडला?
हो हो.
चालेल. तर मित्रांनो, आपल्या अध्यक्षावर जो वार झाला होता,
पोरगा त्याने ना दादूला मारलं ना, ते पोरगा डबल भेटला दादू त्याला असं असं करायला आमच्या काय डबल मार खाशील
हा बघा, ज्याने ज्याने दादूला मारलं होतं ना म्हणतात, त्याला कसं केलं?
असं असं करते आणि मग त्याच्या दादूला काय म्हणते, हुशार का कमी करून ते डबल मार खाशील.
हा हो, केवढा आहे ते मुलगा?
सोनू आहे रे त्याचं नाव, कोशटवार मधला आहे.
हो, पण केवढा आहे ते? अच्छा, कोशेटवर. म्हणून ते इकडे कशाला आला?
इथं महालक्ष्मी आहे ना यांच्या घरी त्यांच्या
अच्छा, इथं आला, आता भेटला का?
हो.
हो रे भाई. आता काय काय म्हणे ते तुला?
कापूनच टाकू पाहिजे ना. साफ केलं काय मी?
नाही रे. हो, साफ केलं सगळं.
लकडी साफ केलं का?
पण तुला कसं काय हात लावला त्यांना? हा, तू काय म्हटला ते?
हा, अहो बॅग बघ रे यार.
बॅग पकडतो, हे एवढं वजन हो यार आपल्या. ते कसं काय मारलं त्यानं तुला ते सांग, कशामुळे मारलं?
रेडच एवढा असते मग. बुक भारी भारी बुक तर जाडी जाडी असते. जाऊ दीदी, जाऊ दीदी सारखी
हो, याच्यात बॅग सगळ्या बुक जाड्या जाड्या.
पतली दोन
बर, त्याचं काय करायचं सांग लवकर.
कापून द्यायची.
नाही चाल, त्याला भेटून येऊ आपण, चाल चाल ना, नंतर जायचं का?
नंतर थांब. अरे नंतर रे. हो.
ते भेटला म्हणतो तो मुलगा परत. तू त्याला कसं केलं आता असं? मित्रांनो, दादूसाठी आहे ना तिघ त्याचे फॅन आले होते, तुझे फॅन होते ते असे तुझे ब्लॉग पाहणारे. तर ते आहे ना मला आहे ना, मग दादू इथे नव्हता ना, तर मला आहे ना जिमवर येऊन आहे ना त्यांनी मला चॉकलेट दिली तुझ्यासाठी. 2 चॉकलेट आहे आता. आता तुझे फॅन होते ते बरोबर, मग आता एक चॉकलेट दादू मला देईल का?
हो देतो.
एक चॉकलेट मला देशील का तू? मग एकच देतो ना मी तुला, हे 2 आहेत आता समजा, ते एकच देतो ना तुला.
थांब मी बाय.
<laughs> मला कळालं तू बाय म्हटला मला. हे बघ, हे एक आहे, हे घे हे घे हे घे घे घे. ते जाऊ दे, आज कोण मारलं तुला त्याचं नाव सांग तुम्हाला.
माझा फॅन ते रुद्राचं कावडे, ते कावळे, ते कावळे आहे ना.
मग तू काय म्हटलं त्याला, त्याचं निपटलं का, सॉल्व्ह झालं का मॅटर ते?
नाही रे, सॉल्व झालं अजून नाही.
हा
मम्मी बोललो उद्या त्याच्या घरी आपल्याला जेवण आहे ना, पकडा जाते ते येऊ शकते ते ते उद्या येऊ शकते.
मन हा हा उद्या लक्ष्म्यांचं जेवण आहे, बरोबर. उद्या आहे ना लक्ष्म्यांचं जेवण आहे तिथे, तर आपल्याला तिथे ते भेटणार ते मुलगा. हो, मग काय करायचं त्याला? सॉल्व करून टाकू, जाऊ दे ना, होत राहते.
नाही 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 नाही, आपलं त्याला त्याला सांगायचं आहे तर सांगायचं.
काय सांगायचं पण त्याला?
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए।
बरं जाऊ दे ना, नाही तर सॉल्व करून टाक मॅटर.
नाही
हा भाई, दादू म्हणतोय सॉल्व करायचा नाही मॅटर. काय करायचं तुम्ही सांगा लवकर कॉमेंट करून. हा मला दे ना तेवढी एक देऊन दे मग, मला तेवढी एक दे, मला पण भूक लागली. अर्धी देतं का त्याच्यातले? काय चिंगूस आहे रे तू,
मोठी झाली ना बाय, मी एवढं पीस खाल्लो बघ.
बाप रे वा. ठीक आहे, ती दुसरी पण खाऊन घ्या आता. ते तर म्हणत होता की तू त्याला शिवी दिली म्हणून, ते मुलगा म्हणत होता तू त्याला काहीतरी शिवी दिली म्हणून.
कोणी
मी बोलून आलो त्याला तेव्हा.
नाही, मी नाही मुश्का शिवी देतो का?
मग
नहीं।
नाही, तू शिवी देत नाही रे, तू खूपच चांगला मुलगा आहे तू. पण मग भांडण कशावरून झाली?
ते त्यांनी पहिले शिवी दिली मला,
हा काय म्हणे ते तुला?
मग मी बोललो thank you.
हा thank you बोलला तू. अच्छा, शिवीच्या बदल्यात thank you.
मम्मी
हा मग
बोलते जे बी काय बोललं तर thank you बोलून द्यायचं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
हो बरोबर. बघा जे कोणी काही बोलते हे नवीन शिकवण आहे दादू.
ही पागल, ही पागल झाली. ही रोज मी हिला हिला हे हे हिला हे
हे हे हे हे हा नाही नाही, बोल बोल बोल, सॉरी.
हे आहे ना, इथं मी रोज इसकी ट्रेनिंग घेतो.
हे आहे ना,
इथं इथं ते इथं इथं सुंगायली बिस्किट आहे का अजून?
सुंगायली नाही बे, वास घेत आहे.
हो ते इकडे बिस्किट आहे का अजून खायला?
हा सुंगायली
सुंगायली रे वासू.
सुंगायली सुंगायली. ठीक आहे, हे बघ, हे इथं देते ना म्हणून हे आता हे रोज हे इथे इथे चाल घे, हे इथे.
म्हणजे इथे इथे
हा दे बरं. अच्छा अशी ट्रेनिंग देतो तू तिला. बघा रोजीची ट्रेनिंग कशी आहे, दादूची रोजीला ट्रेनिंग.
म्हणजे इथे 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 हे घे हे घे इथे.
2 hours later.
आले भाई, आले भाई. काय काय जेवला?
लय खूप जेवलं बाई.
जेवायला काय काय होतं पण सांगशील का?
माझी सायकल घरामध्ये लावण्याचं
ए मी नाही लावत. पाडली नाही नाही, मी नाही लावत.
लावण्याचं आहे माझ्या पायात लागली.
जा मी कशाला लाव? हाट महिन्याला करा, चाल चाल महिन्याला करा, महिन्याला करा. इथं ठेवून दे. अरे इथं लाव ना, इथं ठेव ना.
नाही लावलं लाव.
नाही नाही
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
मी नाही लावत, चाल. हा दादून गणपती आणला चांगला. अध्यक्ष आहे ना ते आमच्या मंडळाचा, आज मार खाल्ला त्यांना.
कोण आले? पैसे दिले त्याचे, पैसे दिले नाही ते.
नाही तसं नाही, तसं थोडी असतं गेंड्या. दादू म्हणत आहे ज्यांनी पैसे दिले ते येणार फक्त मंडळात, बाकी कोणी आलेला चालणार नाही.
पैसे दिले मंडळाला नंबर.
कोणाला मारता आता? कशाला ते मारते म्हणते?
मी तुला मारतो.
नको नको, पाठी ठेव.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
मंडळात भांडण नको आपल्याला, आपण एकटे ना राहायचं मंडळात.
मला दे बघ, मला दे बघ.
या तू अध्यक्ष माणूस आहे, तू भांडण करशील तर कसं चालणार?
दे बघ, दे बघ, दे बघ.
ए दे रे याला, ए जरा दे आणि चाल घे, चाल ना तिकडे, चाल ना तू. ए दे रे याला. हा हळू हळू हळू, हा सरक, बस बस, तिकडं कुठं नेत आहे आता?
सर करे. हे दोन आपले कोर्स आहे, माझं हे चिकूचं जमतं.
हा हो हो चालते. हा बघ बरं, सॉल्व झाला ना मॅटर?
याच्यावर मी भरतो.
उगाच भांडण नाही करायचं. तुला भांडण करायचं खूप शौक.
मला करा.
सॉल्व का रे, निपटलं ना?
हो.
हा
त्यानंतर ते धुवाडीचा मी आणणार.
काय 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 काय
ते धुवाडीचं असते ना, ते धुवाडी.
काय धुवाडीचं काय राहत? धुवाडीचं नाही, धुराचं असते ते. धूर देतात, हे हे म्हणतात त्याला. हा हे टाकतात ते याच्यात ना. हा धुवाडीचं.
त्यानं मी आणणार आहे त्याच्यासाठी.
ते बंजारी मराठी मिक्स सगळं व्हर्जन आहे इकडे. ठीक आहे, तर तुम्ही एन्जॉय करत जा आपले ब्लॉग. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. यानं काय आणलं की आता?
मित्रांनो बघा, मी पटकनच काय आणलं बघा मित्रांनो, हे आणलं याच्यासाठी
हा कोळसा कशासाठी आणलाय आणि त्याच्यातून काय निघते दादू?
धुवा, धुवाची मशीन आहे आपली, Smoke machine, Smoke machine.
हा ते स्मोक मशीन. smoke नाही बे, स्मोक मशीन. Yes, चल जाय तिथं नको कचरा करू दादू.
अबे इथं कचरा करायचा काय? पागल झाला का?
अबे तू पागल झाला का? तिथं कचरा करायचा आहे का?
मग एवढं सारं कचरा आहे, मग दिसत नाही का?
मला दिसते, तुला नाही दिसत. घ्या चला, घ्या रे, घ्या रे लवकर. ओ डीजे मास्टर, चल घे.
ओ डीजे मास्टर पटकन.
हो
अरे डीजे चालू करा तेव्हापर्यंत. डीजे मास्टर पागल झाले का?
हो.
नाही तर पैसे नाही देत तुमची.
आमचा मंडळ तुम्हाला आवडत आहे की नाही, कसं वाटतंय तुम्हाला ते नक्की सांगा. हे बघा, हे आमचा बॉडी बिल्डर आहे एक. म्हणजे आम्हाला आमच्या मंडळावर काही संकट आलं की ते आजही मॅच होती. नको टाकू, राहू दे,
टाकूनच बोललाय.
नंतर कर. चला आपण आरती सुरू करू. चला घ्या रे, घ्या लवकर लवकर.
आरती सुरू करा रे.
हो सुरू करा, घ्या. सगळी तयारी चालू आहे मित्रांनो. बस आता लगेच आरतीला सुरुवात होणार.
बघा मित्रांनो, आम्ही लकडी बी टाकतो बघा.
हो लकडी टाक.
आम्ही लकडी बी टाकतो याला. काय काय व्हायला, काय व्हायला टाकतो?
काय व्हायला, काय व्हायला टाकतो मला काय माहित, तू टाक. चल हा, तर आजचा असा हा हा हा
ब्लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा. नाही नाही नाही, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा यस, चलो बाय.
बाय.